सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त कोपरगावात अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात अष्टविनायक प्रतिष्ठानच्या वतीनं सहकार महर्षी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन सोहळ्याचं आयोजन केलं होतं यावेळी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत पूजन करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे अमृत संजीवनेचे चेअरमन पराग संधान भाजप शहराध्यक्ष डी आर काले माजी नगराध्यक्ष दिलीप दारुणकर राजेंद्र सोनवणे सतीश कृष्णानी रवींद्र पाठक प्रदीप नवले विजय आढाव विक्रमादित्य सातभाई बबलू वाणी राजेंद्र बागुल विष्णूपंत गायकवाड जनार्दन कदम आकाश वाजे संजय जगदाळे संदीप देवकर अशोक लकारे बापू पवार विनायक गायकवाड सतीश रानोडे नारायण अग्रवाल किरण सुपेकर विवेक सोनवणे जनार्दन कदम राजेंद्र लोखंडे संजय कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी माजी आमदार स्नेहरता कोल्हे माजी नगराध्यक्ष विजय भहाणे डी आर काले यांनी सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या जुन्या आठवणींना उजळा देत आपल्या भावना प्रकट केल्या होती स्वर्गीय काळेसाहेब असतील कोल्हेसाहेब असतील राजकीय विरोधक जरी असले तरी व्यक्तिद्वेष असा कधी फार कोणी कोणाबरोबर केला नाही आज महाराष्ट्राचं राजकारण पाहता काही जिल्ह्यांमध्ये अगदी जीवावर एखाद्या एखाद्याच्या उठून वाईट पद्धतीने कृत्य काही घडले हे पाहता मला भेटणारा सामान्यातल्या सामान्य कार्यकर्ता आपल्या मतदारसंघातला आठवणीने सां, सांगत होता की आपल्या तालुक्याला एक राजकीय सभ्यता आहे आणि ती कुठेही व्यक्तिगत कोणाची निंदा नाही ती केली नाही पाहिजे हा एक आदर्श स्वर्गीय कोल्हे साहेबांनी सुद्धा घालून दिलेला आहे आमच्या परिवाराला आणि म्हणूनच अगदी स्वर्गीय वाडने पाटील असतील स्वर्गीय फरांदेसर असतील नाहीतर बडदेस भीमराव बडदे अण्णा असतील या सगळ्यांच्या बरोबर जरी पक्षीय पातळीत वेगवेगळे पक्ष होते तरी अतिशय सलोख्याचे आणि चांगले ऋणानुबंध संबंध साहेबांनी जपले कधीही ते वेगळ्या पक्षाचे आहेत म्हणून असं सा अंतर साहेबांचं नव्हतं तो आदर्श आमच्या परिवारासमोर कायमच राहिलेला आहे आणि त्याचं उदाहरण आपण आत्ताच आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळी बघितलं भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने जेव्हा आदेश दिला तो आदेश प्रमाण मानून आपल्या प्रत्येक सामान्यातला छोटासा कार्यकर्ता सुद्धा प्रामाणिकपणे इथे जो उपस्थित युतीचा जो आमदार अम्दा, असेल त्याला निवडून देण्यासाठी प्रामाणिकपणे त्यांनी कष्ट घेतले अशा पद्धतीचं एक आदर्श राजकारणच कोल्हेसाहेबांचं होतं आणि वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास आणि विशेषतः शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवण्याचं जे काम केलं संजीवनी कारखान्याच्या बरोबर शिक्षणात सुद्धा ग्रामीण भाग मागे राहिला नाही पाहिजे आणि जल आहे तो कल आहे म्हणून पाण्यासाठी प्रसंगी स्वतःच्या सरकारबद्दल बरोबर सुद्धा संघर्ष करण्याची वेळ साहेबांवर आली रस्त्यावरची आंदोलनं अगदी प्रत्येक वेळोवेळी आवाज दिला की कार्यकर्ते रस्त्यावर आंदोलनासाठी मोर्चासाठी येत होते अशा पद्धतीने हक्कासाठी लढण्याचा कार्यकर्त्यांना का। एक सवय घडवून दिल्यामुळे आजही कार्यकर्ता साहेबांच्या आठवणी विसरलेल्या नाहीये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी हातामध्ये रुमला घेऊन शासनाला जाब विचारणारे साहेब पोलीस साहेब पोली आपल्या मुख्यमंत्री पदालाही आपल्या स्पर्धक ठरतील म्हणून त्यावेळेच्या राज्यातील त्यावेळेच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा मोलेसाहेबांना डावण्याचा प्रयत्न केला स्वतःच्या आक्रमक प्रवृत्तीमुळं शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी ऊस उत्पादकांच्या अनेक समस्या मार्गे लावतात यासाठी आक्रमक भूमिका घेणारे पोलीस साहेब माझा सारखा प्रखर राजकीय विरोधक असू नये मला अतिशय सन्मानपूर्वक आणि अतिशय दिवाळीची वागणूक पोलीस साहेबांनी मला शेवट करून दिली हा जर आपण आता विचार जर केला ज्येष्ठ नेत्यांची मुली फार भासते साहेब असतील बाळे साहेब असतील म्हणजे वाढव बदल असतील ग्रांतीसाहेब असतील काही व्यक्तिमत्व या तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी मत आपले प्रेरण त्यांनी संदर्भ केला असे नेत्यां समजा गुली नक्की